नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. घरोघरी सर्वजण नवरा बायको नोकरी करणारे असतात. आजी आजोबांना पोथ्या पुराण वाचणं शक्य नसतं, कारण वार्धक्यामुळे अक्षर दिसत नाहीत, ऐकू येत नाहीत. अशा वेळी तुमच्या घरात उपासना करणार कोण? तर अशासाठी आपली एक योजना आहे की 600 रुपये भरा आणि रोज 6 उपासना घ्या. यामध्ये तुमचं नाव, गाव, गोत्र उच्चारून रोज संकल्प केला जातो. तुम्ही 600 रुपये भरले की महिनाभर तुमच्यासाठी आमच्याकडून उपासना होणार. आम्ही तिघंजण आहे, प्रत्येकजण दोन दोन उपासना करतो. सोमवार असेल तर शिवाच्या उपासना असतात, मंगळवार असेल तर देवीची आणि गणेशाची उपासना असते, बुधवार असेल तर व्यंकटेशाची आणि बुधग्रह मंत्र असतो, व्यंकटेशाची उपासना असते, कुबेराची उपासना असते त्या दिवशी. गुरुवार असेल तर सर्व गुरूंचे आपण स्तवन वाचतो, त्याच्या पोथ्या आहेत त्या क्रमशः वाचल्या जातात. शुक्रवार असेल तर देवीच्या सगळ्या उपासना केल्या जातात, शुक्रग्रह मंत्र, शुक्रस्तवराज स्तोत्र, अशा प्रकारे आम्ही 6 त्याच्यामध्ये प्रकारचे वाचतो. आणि हे संपूर्ण महिना, एक महिना संपूर्ण 600 रुपयामध्ये आम्ही ही तुमच्यासाठी उपासना करतो. यासाठी मात्र तुम्ही जोडले जा, कारण तुमचं नाव, गाव, गोत्र उच्चारलं की तुमच्या कुटुंबाचं संरक्षण आमच्याकडं लागलं आणि तुमच्या घरामध्ये कोणी आजारी पडणार नाही, पैशाला कधीच कमतरता येणार नाही आणि तुमचे हे 600 रुपये सत्कारणी लागतील, जेणेकरून आपल्याला आपल्या मिळकतीतले आपण एवढे रुपये आपण नक्कीच भरू शकता. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.